मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी घटनेत द्रुस्त करून मराठा समाजाला आरक्षण देता येईल असं विधान केलं यावर आमदार बच्चू कुडू यांनी टीकास्त्र सोडले आहे शरद पवार यांना आता जे सुस्त ते त्यांनी सत्ता असताना केलं असतं तर महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदाने नांदला असता जाती धर्माचा तेढ निर्माण झाला नसता आज ते बोलतायत हा सर्वात मोठा दुःख काय आहे असे मनात बच्चू कुडू यांनी शरद पवारांच्या विधानावर टीका केली इतक्यात न थांबता त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यसभेवर देखील निशाणा साधला पंतप्रधान मोदी ट्रम्प समोर होते असा आरोप करत बच्चू कडूली केंद्र सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे ते ह्या दिव्यांगांचे तुम्ही एखादा जर कॅमेरा घेतला तर ते बगर कसे चालतात त्यांना डोळे नाही तर ते कसं आपलं जीवन जगत असेल एखादी स्टोरी याच्यावर केली तर अधिक त्या दिव्यांगासाठी कामे येईल मला वाटते ते स्टोरी आपण केली पाहिजे त्याचं घर कसं चालतं कशा पद्धतीनं समोर जातं ज्याला अजूनही काय म्हणते मूगबधीर लोक आहे त्यांचे जे अजूनही दहावीनंतरचं शिक्षण नाही आहे महाराष्ट्रामध्ये एवढा मागासलेला असलेला महाराष्ट्र हां सरकार बिलकुल थे काय सांगायचं लागते का सूर्यप्रकाश हा जेवढा प्रश्न आहे त्यांना शेतकरी पाहिजेच नाही आहे देशामध्ये तो मेला पाहिजे म्हणूनच तर अकरा टक्के आहेत कर कमी केला ना मोदीजी झुक गए ना ट्रम्प के सामने ऐसे ऐसे मुजरा कर रहे ना वो। नमाज पढ रहे ना मोदीजी काय बरं अकरा टक्के आहेत कर कमी केला कोणती मर्दांगी दाखवली तुम्ही आणि आता अमेरिकेतला जेव्हा कापूस आमच्या माथाळ्यावर छाताळ्यावर येईन शेतकऱ्याच्या आणि त्याचे भाव कमी झाले तर जबाबदारी कोण घेणार आहे त्या वाळणाऱ्या आत्महत्या म्हणजे तुम्ही केलेला खून नाही आहे का आज सप्टेंबर ते ऑक्टोंबरपर्यंत जर अमेरिकेतल्या गाठी आल्या तर परिणाम माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याचा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा होणार नाही एकाची ब्रेकिंग नाही आहे कुठल्या न्यूज चॅनल ते दाखवत नाही आम्हाला आम्हाला लाज वाटते का दाखवत ना तुम्ही प्रमाणपत्र घेतलेले कर्मचाऱ्यांनी तुम्ही जी सुरू त्याच्यामध्ये किती काय मुख्यमंत्री दहा डाव सांगितलंय मुख्यमंत्र्याला प्रशासन ऐकतच नाही मुख्य सचिवालय सांगितलं सचिवालय सांगितलं मला आठ दिवसात जोड लेखी आहे ते जे निर्देश दिले देवेंद्र फडणवीसने ते निर्देश माझ्याजवळ लेखी आहे का हे आठ दिवसात कारवाई करून हे साडेतीनशे जणांवर गुन्हे दाखल करा म्हणून तो मुख्य सचिव ऐकतच नाही यांचं लक्ष कुठे हो कारभार आहे हो? यांचं लक्ष आहे फक्त पार्टी आणि पार्टी प्रचंड पैसा कमवायचा आहे आणि आता सगळेजण पंतप्रधानाच्या स्पर्धेत आहे का नाही त्या ना पास जितना खिचताय शक्तिपीठ निकालो पैसा आज उदयनराजे आणि शिवेंद्र राजे भोसले यांनी आता मराठा आंदोलनाचा किंवा जरांगेला पाठिंबा द्यावा पूर्णाला बसावं असं संजय राऊत म्हणतात कधी म्हटलं त्यांनी ते तर रोजच म्हणते ना काही ना काही काय त्याचा विचार करा असं एवढा मुद्दा का असतोय आपण काही अभ्यास केलाय काही ओट झाली का चोरल्याशिवाय भाजप सत्तेत येतं का हो कसं आहे श्रीकृष्ण माखन चोर होते हे झाले मताचे चोर जगातले पहिले पाहिले आम्ही मतं जेव्हा चोरीला जात असेल तेव्हा राहिलं काय लोकांच्या हाती माझं मतच नाही तर माझं अस्तित्व नाही ना आणि देशाच्या लोकशाहीचा आत्मा हे मतदान आहे आणि तुम्ही घटनेला सरळ हात लावलेला आहे ला तुम्ही घटना चिरफाड करण्याचा प्रयत्न केला आहे फक्त ते फाळून दाखवली नाही पण ते अक्षरक्ष फाळली आहे